नमस्कार मंडळी, राजा शिवछत्रपती आणि स्वराज्य रक्षक संभाजी या सिरियलमधून घराघरात पोचलेले डॉक्टर अमोल कोल्हे. अमोल कोल्हे हे एक डॉक्टर, राजकारणी, अभिनेते आणि प्रभावी वक्ते आहेत. अमोल कोल्हे यांचा जन्म 18 सप्टेंबर 1980 रोजी नारायणगाव, पुणे येथे झाला. अमोल कोल्हे यांना अभिनयाची खूप आवड होती. त्यांनी दूरदर्शनवरील सांगा उत्तर सांगा या सिरियलपासून अभिनयाला सुरुवात केली. यानंतर स्वराज्यरक्षक संभाजी, वीर शिवाजी, वीर जिजामाता या गोजीरवाण्या घरात यांसारख्या TV सिरियलमधून काम केले. तर चित्रपटांमध्ये ऑन ड्युटी 24 तास, रमा राघव, साहेब, आघात, अरे आवाज कोणाचा यांसारख्या चित्रपटांमध्ये उत्तम अभिनय केला. डॉक्टर अमोल कोल्हे हरहुन्नरी अभिनेता आणि खासदार आहेत. अशा ऑलराऊंडर अभिनेत्याची कोण आहे पत्नी आणि ती काय करते, चला तर मग पाहूया. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी 6 डिसेंबर 2007 साली अश्विनी कोल्हे यांच्याशी विवाह केला. अश्विनी कोल्हे या डॉक्टर आहेत व त्या केईएम रुग्णालयात कार्यरत आहे. तर मंडळी, तुम्हाला डॉक्टर अमोल कोल्हे आणि अश्विनी कोल्हे यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.